श्री स्वामी समर्थ माझ्या सगळ्या क्यूट मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, आज आपण इथे मशरूमची एक छोटीशी रेसिपी बघणार आहोत माझ्या पद्धतीची. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा आणि मशरूम खाण्याचे बेनिफिट्स किती आहेत हे पण आज आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तसंच मशरूम कसा क्लीन करायचा, कसा साफ करायचा मी या रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पटकन बघूया या मशरूमची रेसिपी. तर मैत्रिणींनो, मी इथे थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कारण का मशरूम जेव्हा आपण बाजारातून आणतो तो कधीही असा पाण्याने साफ नाही करायचा. त्याला असं थोडंसं गव्हाचं पीठ लावून वरचा जो लेअर असतो ना त्याला असं चोळून घ्यायचं. नंतर अशा सुती कपड्यावर मशरूम सगळे ठेवून द्यायचे आणि असे छान अशा हलक्या हाताने पुसून घ्यायचे व्यवस्थित. आणि पाणी अजिबात लावायचं नाही याला, असं थोड्याशा सुती फडका ओलं करून आहे ना त्याला असं पुसून घ्यायचं आहे मशरूमला. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे मशरूम कापून घेतलेला आहे. तर आपण इथे किचन किंग मसाला घेतलेला आहे, थोडंसं आपण त्याने मॅरिनेट करायचं आहे. एक चमचा आपण मीठ मसाला टाकणार आहोत. आणि बऱ्याच मैत्रिणींचं असं म्हणणं असतं की मीठ मसाला व्हेज असतो का नसतो, तर हो व्हेज असतो, पूर्ण आपल्याला चालू शकतो रेसिपीमध्ये. मसाला आणि एक वेगळीच चव येते रेसिपीला. थोडासा मटन मसाला, असा धनिया पावडर, हे छान असं मिक्स करून घ्यायचं. मशरूमच्या रेसिपीसाठी जो मी कांदा घेतलेला आहे कापून तो असा मोठा मोठा घेतलेला आहे का ते मी सांगते आता. तर भाजीच्या कुकरमध्ये आपण थोडंसं तेल ॲड करूया. नंतर मोठा असा कापून घेतलेला कांदा पण सगळा टाकायचा आहे. ही रेसिपी एक पटकन मस्त असं टेस्टी बनणारी आणि ऑफिस टिफिनसाठी लवकरात लवकर बनणारी ही रेसिपी आहे. खूप छान टेस्टी होते. छान कांदा असा थोडासा मीडियम ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजायचा आहे, जास्त लालसर कांदा भाजायचा नाहीये. एक ते दीड चमचा आलं लसूण पेस्ट. तुम्ही बघू शकता कांदा मी जास्त भाजलेला नाहीये आणि एक वेगळी चव येते मसाल्याला. नंतर मी उभे चिरलेले असे दोन टोमॅटो मोठे घेतलेले आहेत, ते पण आपल्याला मीडियम फ्लेमला भाजायचे आहेत छान. काश्मीरी लाल मसाला एक चमचा, थोडीशी हळद. टोमॅटो छान असा गाळ ट्रान्सपरंट होईपर्यंत छान मसाला भाजून घेतलेला आहे आपण. आणि कांदा आहे ना जास्त भाजलेला नाहीये ब्राऊन. तेच आपल्याला थोडंसं परत धनिया पावडर म्हणजे धना पावडर मिक्स करायची आहे. आपण मॅरिनेट करताना पण धना पावडर एक चमचा वापरलेली आहेच, पण धना पावडरनी फार छान टेस्ट येते भाजीला. तर आपल्याला काय करायचं आहे की कुकरमध्येच आहे ना एक दीड कप आहे ना गरम पाणी टाकायचं आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो हा छान असा स्मॅश होईल, असा मसाला झाला पाहिजे. आता आपण इथे दीड कप गरम पाणी टाकलेलं आहे.
तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे मसाल्याला. आता याचे आपण आहे ना काय करूया, दोन शिट्ट्या आपल्याला याला द्यायच्या आहेत. तसेच आपण इथे तिखा लाल पावडर थोडीशी घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. माफ करा मैत्रिणींनो, मला अशी मीठ टाकायची सवय आहे, कारण का माझी ही आजीनी लावलेली सवय आहे मला. आणि याने छान अशी टेस्ट येते, हाताची चव बोलतात त्याला. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला याला मस्त अशा दोन शिट्ट्या काढायच्या आहेत. तर इथे आता आपल्याला छान असं तूप घालायचं आहे पॅनमध्ये, आपल्याला छान असे रोस्ट करून घ्यायचे आहेत. इकडे मशरूम छान शॅलो फ्राय होत आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे शॅलो फ्राय करताना. मस्त छान असा आपला मसाला झालेला आहे, एकदम असा मऊ. तर तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो किती मस्त कलर आलाय आणि टेस्ट पण खूप सुंदर लागते याची. तर इथे सगळ्यात माझ्या आवडीचा पार्ट म्हणजे कसुरी मेथी छान अशी क्रश करून घेतलेली आहे हातावर आणि ते मी ॲड करत आहे. आणि थोडेसे आता आपल्याला पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे, गरम पाणी, आणि छान असं मशरूम शिजवून घ्यायचं आहे परत एक शिट्टी देऊन. या तुपाचंच याच्यामध्ये पाणी गरम करत आहे थोडंसं आणि हेच पाणी आपल्याला मशरूममध्ये ॲड करून मशरूम छान असा मऊ शिजवून घ्यायचा आहे. थोडासा मी हा होममेड गरम मसाला टाकलेला आहे. फ्राय पॅनमध्येच मी थोडंसं पाणी गरम करून घेतलं होतं, ते ॲड करत आहे आणि याला छानपैकी आपण एक दोन शिट्ट्या काढणार आहोत. आणि अतिशय मस्त टेस्टी एकदम झालेला आहे आपला मशरूम मसाला. अशा प्रकारे आपला मस्त असा मशरूम मसाला तयार झालेला आहे. आणि त्या फ्रेंड्स, आज सकाळी होती नाश्त्याला मस्तपैकी अशी गरम गरम इडली आणि हे मस्तपैकी आज मी सकाळी टिफिनसाठी मेथीची भाजी केली होती आणि हेल्दी हे मशरूम सलाड, तसेच हे मशरूमची स्पायसी भाजी एकदम टेस्टी.